या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांनी आरक्षण, शिक्षण, रोजगार यावर भाष्य न करता ही निवडणूक धर्मावर घेऊन गेले. आपण एक लक्षात घ्यावे, धर्म धोक्यात नाही तर आरक्षण धोक्यात आहे, असं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. तर ही निवडणूक आरक्षणवादी विरुद्ध आरक्षण विरोधी अशी असणार आहे. आपण सर्वांनी 20 तारखेला मतदानाच्या दिवशी सावध राहावे. कुठल्याही अफवेला, भ्रमाला आपण बळी पडू नये. जास्तीत जास्त संख्येने वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मतदान कसे होईल यावर सर्वांनी लक्ष द्यावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
मी सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. पहिले काही दिवस मी प्रचारामध्ये नव्हतो, तरी प्रचार सांभाळला. मी प्रचारामध्ये सहभागी झाल्यानंतर सुद्धा ज्या जोमाने, ज्या हिमतीने असं कामकाज केलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आज प्रचार थांबला, पण उद्या आणि परवा हे दोन महत्त्वाचे दिवस आहेत. ज्या जोमाने आपण आतापर्यंत काम केलं त्याच जोमाने आपण उद्या आणि परवा काम करून मतदान काढून घ्यायचं आहे. पहिल्यांदाच मला असं दिसतंय की आपण बऱ्याच मतदारसंघामध्ये विजयाच्या दिशेने वाटचाल करतो आहोत. तेव्हा कार्यकर्ते हा विजय खेचून आणतील ही मी अपेक्षा धरतो. जय भीम, नमस्कार.